हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि स्वयंपाक वगैरे आत्ताच झाला म्हणून तरी पण भाजी बनवायची बाकी बाकी आहे. तर भाजी काय बनवणार आहे तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आज बनवलेल्या आहेत मी नाचणीच्या भाकरी. खूप दिवसानंतर नाचणीच्या भाकरी बनवल्यात आणि पापड फ्राय केले थोडेसे. तर साफसफाई तर झालेले आहे, काजू वगैरे व्हायचं आणि आता गावी वगैरे जायचं आहे. तर हा ड्रेस मी ऑनलाईन मागवला होता, तर खूप दिवस झाले धुतला वगैरे आणि घातला तर ह्यांना आवडला नाही. तर हे बोलले मला अजिबात आवडलं नाही. ठीक आहे, आता घातला आजचे दिवस राहू देते, त्याच्यानंतर नाही घालत. आणि तसं पण ना हे बघा इकडे आज तनिष्काने बेडशीट वगैरे चेंज केलेलं आहे. आणि इकडे हे झाड ना मी काल धुतलेलं, तुम्हाला तर माहीत आहे काल धुतलेलं, तर तो ब्लॉग आला नाही असून तो येईल. तर धुतलं मी ब्लॉग, धुतलं मी झाड, ब्लॉग नाही धुतलंय मी
धुतले मी ब्लॉग. ह्या का काय बोलली मम्मी? धुतले मी ब्लॉग.
ब्लॉग धुतलं नाही, झाड धुतलंय. तर किचनमध्ये तुम्हाला मी दाखवते नाचणीच्या भाकरी. तर हे बघा, तव्यामध्ये तेल टाकलं, भाकरी बनवल्याच्या नंतर तेल टाकलं आणि त्याच्यानंतर पापड फ्राय केले. एकच पापडचं पॅकेट होतं, त्याच्यामध्ये एवढूसच पापड निघालं, तर म्हटलं खाली कधी जाणार आणि येणार. तर ह्या नाचणीच्या भाकरी बनवल्यात, नाचणीच्या भाकरी आणि पापड फ्राय केलेले.
लय सुंदर आहे.
तर कसं झालं नाचणीच्या, ह्याचा कलर असाच असतो ना, तुम्हाला काय भाकरी बनवल्यात लाल लाल अशात असं नाही, ह्याचा कलरच असा असतो <laughs> नाचणीच्या भाकरीचा, त्याच्यामुळे ते तसं दिसतंय.
मी खाल्ली नसेल.
हे बघा आरोही काय करते.
हे का, हे का?
आणि कपडे धुवायला, हा कपडे चाकूला हात नाही लावायचे, चल तिकडे पाहिजे नाही चल. आणि कांदे संपले होते तर कांदे मी ब्लिंकिट वरून मागवले जातात. बघा इतका पाऊस चालू आहे ना बाहेर, बापरे विचारू नका. पाऊस नुसता कमी व्हायचं ना आवाज घेत नाही, एवढा पाऊस चालू. आज दादरला जायचं होतं, कारण थोडंसं काम वगैरे होतं त्याच्यामुळे दादरला जायचं होतं. इतका पाऊस होता की जायला भेटलंच नाही. मग हे बोलले की बघूया आपण मंगळवारी जाऊया म्हणून, तर म्हटलं ठीक आहे चला आता मंगळवारी जाऊ. आणि कपड्याचा राडा तुम्हाला बघायचा आहे का, ते बघा कपडे धुवायला चालू आहे. हे धुतलेले कपडे इथं टाकले जातात, हे बाहेर टाकायचे. हे पण कपडे धुतलेले आहेत, हे पण कपडे धुतलेले आहेत, हे बाहेर टाकायचे. आणि मशीन अजून चालू आहे कारण अजून कपडे, आणि हे तर सिलेंडर ठेवलेलं त्याच्यावरती टॉवेल टाकलं, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि ते कपडे आहेत ते कपाटात ठेवायचे. आणि आरोही तनिष्काची बॅग आहे. एसी लावायची तर आज अजिबात गरज नाही, इतका बाहेर पाऊस चालू आहे, खूप बाहेर पाऊस चालू आहे, आहे की नाही तनु?
माझी वीस तारखेला एक्झाम.
हिची वीस तारखेला एक्झाम आहे, गावी पण जायचंय, काही समजत नाही काय करायचं, बघूया. हे कपडे सगळे टाकायचे, खूप सगळ्या कपड्यांचाच पसारा झालाय, कपड्यांचा तर इतका राडा झालाय बापरे विचारूच नका. जिकडे बघाल तिकडे कपडेच कपडे झाले. म्हणजे आता नशीब इथं जेवढे कपडे ठेवले होते इथं इस्त्रीचे कपडे आज तो इस्त्रीवाला येऊन घेऊन गेलाय. आणि जे कपाटात ठेवायचे होते कपडे ते पण ठेवलेत. आणि हे फक्त आता वाळत घालायचे कपडे, तर आता हे घालायचे वाळत. तर अगोदर सगळ्यात पहिलं मी बनवते बेसन, कारण बेसन बनवलं की मग टेन्शन जाईल आणि मुलांना जेवायला वगैरे देईल. तर बेसन बनवण्यासाठी कांदा नव्हता, त्याच्यामुळे मी कांदे घेऊन आले, म्हणजे घेऊन नाही आले, ब्लिंकिटवरून मागवले असं झालं. आणि तन्मय आरोहीचा खेळ इकडे चालू आहे, मस्तपैकी खेळत आहेत, त्यांना काय नाही. आणि इकडची लाईट हे बघ. तर ठीक आहे, चला मी बेसन बनवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला. तर आता बेसन बनवून झालेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते बेसन बनवलेलं. तर हे बघा, इकडे भाकरी आणि इकडे बेसन. बेसन ते आता शिजलं असेल कारण उडायला लागले खूप. हे बघा, हे असं बेसन बनवलंय, मस्त हिरवी मिरची टोमॅटो वगैरे टाकून बनवले. तर आता या जेवायला, जेवण वगैरे करतोच आम्ही, कारण नंतर अजून कपडे वगैरे टाकायचे आणि किचनवरती इतका पसारा झालाय. कांदे असले काळे काळे कांदे ना मला अजिबात आवडत नाहीत, म्हणजे तेच आले आज. ठीक आहे, चला भांडे वगैरे घासायचे अजून खूप सगळे काम आहेत. चला मी करते आता थोड्या वेळाने, सॉरी जेवण करते आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. ओके, काय झालं? आरोहीकडे माझ्या अंगठ्या दिल्या होत्या, माझ्या लक्षातच नाही. मला ते बेसन हटायचं होतं ना, त्याच्यामुळे तिच्याकडे अंगठ्या दिल्या होत्या, सोन्याच्या आहेत, लक्षातच नाही माझ्या. अरू
अगं मी वर नाही.
तर आता सगळे झोपलेले आहेत आणि मी एकटेच जागे, कारण कपडे वगैरे टाकायचे होते, कपडे वगैरे टाकले, म्हणजे बाहेरचे टाकलेले मगाशीच, फक्त घरातले राहिलेले तर कपडे वगैरे टाकून घेतले. आणि बघा इकडे खुर्चीवर वगैरे सगळे कपडे टाकले. पाणी पावसामुळे ना कपडे सुकत नाही, त्याच्यामुळे असे कपडे टाकावे लागायला लागले खुर्चीवर वगैरे. बाहेर टाकले कपडे, पण एकावर एक टाकल्यावर पण काय होतं ते सुकत नाही, त्याच्यामुळे मग ते एकावर एक टाकलेले न प नाही टाकलेले परवडतात असं. तर की तिकडच्या लाईटी वगैरे सगळं बंद आहेत. मग मी इकडे बेडरूममध्ये येऊन व्हिडिओ बनवायला लागले आणि माझ्या हाताला इतका हंडा लागला ना, आता एक दोन तीन चार नाही एक दोन तीन ह्या तीन बोटांना नकालच लागला. असं झालं की हंडा उचलायला आणि तो हंडा हातातून निसटायला आणि असं नकाने पकडला थोडक्यात. तर एक एक दोन तीन ह्या तीन बोटं दुखायला लागलेत माझ्या आता, जास्त असं हेच व्हायला चालू जरा जास्तच दुखायला जरा. तर ठीक आहे चला. आणि आता हातपाय वगैरे धुतले, क्रीम लावली नाईट क्रीम तोंडाला थोडीशी, आणि आता झोपते. इतकी झोप लागली आता तुम्हाला सांगत नाही किती वाजले, नंतर तुम्हाला इतकं काय करते, खूप टाईम झाला आहे, आता झोपते आणि सकाळी परत उठायचं आहे. तर मयुराची स्कूल आहे उद्या, तनिष्काच्या पण वीस तारखेपासून एक्झाम चालू आहे. तर चला भेटते नंतर आता. ओके, पुढच्या ब्लॉगमध्ये. हे हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. Okay, bye bye.